आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने अंबरनाथ शहरात आपली संघटनात्मक ताकद दाखवण्यास सुरुवात केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपकडून केवळ संघटन बांधणीच नव्हे, तर थेट जनसंपर्क, सामाजिक उपक्रम आणि नव्या कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशावरही विशेष भर दिला जातोय. याच पार्श्वभूमीवर गुरुवारी अंबरनाथ पूर्व येथील बी केबिन रोडवरील भाजप जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात पाले, फणसेपाडा आणि जांभूळपाडा येथील अनेक नागरिकांनी भाजपच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, अंबरनाथ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष अतिश पाटील यांच्या पुढाकाराने संपन्न झाला. पक्षप्रवेशानंतर नव्या सदस्यांचे भाजपाचे शाल परिधान करून स्वागत करण्यात आले. यावेळी नव्या सदस्यांनी सांगितले की भाजपचे कार्य, पारदर्शक प्रशासन आणि विकासाभिमुख दृष्टिकोन पाहूनच त्यांनी या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.